मी परभणीचाच थोडं पुढे नेतो. मला प्रश्न एवढाच विचारायचा आहे की सूर्यवंशींनी स्वतःला मारून घेतलं की काय? जस पोस्टमार्टमच्या ओपनिंग पेजमध्ये लिहिलेलं आहे, multiple injuries resulting into shock. ह्या मल्टिपल इंजरीज जिवंत असतील म्हणूनच मल्टिपल इंजरीज लिहिलेल्या आहेत ना. जर पूर्वीच्या जखमा असत्या तर तसं म्हण तुम्ही त्यांना ह्याच्यावर आलं असतं पोस्टमार्टममध्ये. पोस्टमार्टम रिपोर्ट माझ्याकडे आहे, मी आपल्याला प्रिंटआउट पाठवतो बाहेर. मल्टिपल इंजरीज लिहिलेल्या आहेत. ह्या मल्टिपल इंजरीज झाल्या कुठे? म्हणजे किती खोटं बोलावं एखाद्याने सभागृहाच्या ह्याच्यावर येऊन. सूर्यवंशी याचा मृत्यू कसा झाला? एक हुशार माणूस आहे सूर्यवंशी. मुख्यमंत्री साहेबांनी त्याच्या बाबतीत कुठल्याही गांभीर्याने निवेदन केलं नाही सूर्यवंशी.